राष्ट्रवादी Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर साक्री तालुक्यातील कासारे गावात सकाळपासून अत्यावश्यक सेवा वगळता स्वयंस्फूर्तीने बंद पाळण्यात आला होता. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली होती. कासारे येथील मुख्य बाजारपेठेसह सर्व दुकाने व पानटपऱ्या व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवल्या होत्या. व्यापाऱ्यांनी एकत्र येत दिवंगत नेते श्रद्धांजली अर्पण केली होती. राष्ट्रवादी Congress पक्षाचे स्थानिक पदाधिकारी व ग्रामपंचायतीचे उपसरपंच यांनी केलेल्या आवाहनात व्यापारी, ग्रामस्थ तसेच विविध पक्षांचे कार्यकर्ते यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. यावेळी व्यापारी, ग्रामस्थ व कार्यकर्त्यांनी एकत्र येत शोकभावना व्यक्त केल्या. अजित पवार अमर रहे अशा घोषणा देखील यावेळी देण्यात आल्या. राजकीय मतभेद बाजूला ठेवून संपूर्ण गावाने एकजुटीने बंद पाळत सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. हा बंद पूर्णतः शांततेत पार पडला. दरम्यान सायंकाळी सर्वपक्षीय शोकसभा देखील घेण्यात आली. तुषार ढोले, साक्री, सहसंपादक.